गुरुपूजा सुद्धा घेतली नाही या मार्गातील सेवका करून. दौऱ्याला जात होते, खर्च मागत नव्हते आणि निष्काम सेवा केली. असे समजावून सांगत होते सेवकांना. आणि ज्यावेळेस मी राजोल्याला दौरा घेतला, आता त्यावेळेस आम्ही चारच सेवक होतो. किती सेवक? चार सेवक होतो. तेवढा अनुभव नव्हता. चापेगडीचे सेवक यशवंतरावजी मांढरे हे बाबाकडे गेले. बाबा आम्हाला दौरा पाहिजे. ठीक आहे का म्हणते, दिला दौरा. पण बाबांनी त्यांना विचारला, राजोला हा गाव किती लांब आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, बाबा नऊ दहा किलोमीटर आहे चापेगडीवरून. बघा म्हणते, माझे गरीब सेवक आहेत चार, जर त्यांची इच्छा आहे मी मुक्कामी दौरा देतो, तोही चटणी भाकरीचा दौरा देतो त्यांना, कारण का चारच आहेत, गरीब आहेत सेवक माझे. बाबा समजत होते, बाबा त्यांच्यापर्यंत कोण जाईल, तुम्ही जा म्हणे. त्यावेळेस यशवंतरावजी मांढरे हे राजुलेले आले. आता आम्ही चार सेवक पटकन जमा झालो. अजी म्हणते आम्ही दौरा घेतलेला चापेगडीला, तुम्ही दौऱ्यावर या. ठीक आहे जी म्हणलं येऊ. पण म्हणते एक शब्द बाबाचा आहे, तर राजूला दौरा द्यायची इच्छा आहे म्हणते त्यांची. ठीक आहे म्हणला. सेवकाला विचारला दोन चार सेवकांना. अजी त्यावेळेस म्हणजे कार्तिक महिना होता, त्यावेळेस थंडी खूप पडत होती. ते काय म्हणायचे का भाऊ आता जमणार नाही, थंडीची वेळ आहे आणि कोणाच्यावर गहू नाही तर तांदूळ नाही तर पैसा नाही, आपण नंतर घेऊ. पण एक माझ्याच मुखातून शब्द निघाला. आता म्हणला आज जो बाबांनी शब्द दिला उद्या मागू तरी भेटणार नाही, आपण दौरा आताच घेऊन टाकू. म्हणून त्या सेवकाने सांगितलं चापेगडीच्या आम्ही दौरा घेतो. तो काय म्हणे, आता बाबापर्यंत कोण जाईल? म्हणलं बाबापर्यंत जायची जायची काही गरज नाही, दोन चार दिवस तुमच्या गावचा दौरा आहे. बाबाले राजूलाच दौरा घेते सेवक समजून गेला, कारण का ते आत्मज्ञानी गुरु आहे. आज जो येता बोललो आपण तो त्याला समजत होता, आत्म्यात पाहतो म्हणे. मग त्यांच्या दौऱ्यावर गेलो तेव्हा बाबा रेलगाडीना सहखर्चानं ते आले आणि तिथं कुईला खाचर गेला होता. खाचरवर आले म्हणजे जेव्हा बाबा चापेगडी उतरले तिथंच मी उभा होतो, नमस्कार घेतला आणि मांढरे सेवकाच्या इकडे गेले. त्यांनी पुष्पहाराने स्वागत केला आणि मंच होता मुंडले सेवकाच्या इथं होता, आपले श्रावणजी मुंडले यांच्या इथं मंच होता. तिथून बाबा आले आणि मंचवर बसले. तेव्हा बाबांनी विचारलं, राजूला सेवक आले आहेत का म्हणते. तसाच उभा झालो. हो बाबा म्हणला, मी पहिलेच ओळखलो, जेव्हा खासरमधून उतरलो तेव्हाच ओळखलं म्हणते तुला, आणि तू दौरा घेतेस म्हणून मला पहिलेच माहीत पडला नागपूरलाच म्हणले. हो बाबा म्हणलं दौरा घ्यायचा आहे, दिला म्हणजे दौरा तुला. पण दौरा कसा म्हणून हे तेवढा आम्हाला समजत नव्हता. दौरा म्हटलं तेव्हा मग माझे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी चांबाट ढोलमारा ते तिथं त्या दौऱ्यावर आले आणि त्यांनी विचारलं मला, शंकरा म्हणते दौरा फिक्स झाला का राजुल्याचा? म्हणलं हो. काय चा घेतलास म्हणते. मी दौरा म्हणलं म्हणलं मी बाकी काही विचारलो नाही, कारण का तेवढा अनुभवच नव्हता. नाही म्हणते भजल्या दौरा माग म्हणते बाबाले. ठीक आहे म्हणलं. अजून मी उभा झालो. बाबा म्हणला आपल्याला भजन मंडळ पाहिजे. त्यावेळेस ओमचा मार्ग नव्हता, धरमदास आपल्याच या मंडळामध्ये होता आणि त्यांचा भजन मंडळ चापेगडीत होता. म्हणून मी त्यांना वाटलं, अजे म्हणलं आम्हाला राजुल्याला भजन मंडळ पाहिजे. अजे नाही म्हणजे आम्हाला नोकरी जावं लागते, शाळेत जावं लागते, मोठ्या मुश्किल आम्ही या ठिकाणी आलो म्हणजे. बाबा म्हणलं नाही म्हणतात. ठीक आहे म्हणे, आपण एक काम करू म्हणे बाबा, भजन हा एक मनोरंजन आहे. का दिला बाबांनी शब्द, भजन हा एक मनोरंजन आहे, पण चर्चा बैठक भगवत प्राप्ती आहे. आपण चर्चा बैठकचा दौरा ठेवू. तेव्हा तो मुक्कामी दौरा चर्चा बैठकचा ठेवला. दुसऱ्या रोजी मग तिथं आम्ही चापेगडीला खाचर पाठवला. बाबा खाचरनं आले, आई आली, आई सुद्धा होती. आणि एका सेवकाच्या शाळेजवळ मकान सेवकाचा होता, तिथं बाबा म्हणलं थोडीशी येतात चहा पाण्याचा नाश्त्याचा कार्यक्रम आहे, जसा आपण आता जसा केलो घरी चहाचा तशावानी बाबा म्हणलं इथं थांबावं लागतं. ठीक आहे म्हणलं. खाचारमधून उतरले आणि त्या ठिकाणी बसले आणि थोडासा मार्गदर्शन केला, नाश्ता झाला, चहा पाणी झाला. आणि त्या घरून मंच आमच्या दुसरीकडे होता, म्हणजे थोडा लांब होता. उराडे सेवक होते आपले लक्ष्मणरावजी उराडे, तेथून जशी जशी आज आपण तिथून जिथं हवन कार्य झाली तिथून रॅली आणली जयघोष करत, त्याच पद्धतीने रॅली तेथून त्या घरून मंचकापर्यंत नेली बा. आणि तेच इथं चालू आहे. बाबा मंचकावर बसले, पण आमचा विचार होता का आम्ही बी पुष्पहाराने स्वागत करू, पण आमच्या इथं फुलं भेटा हार भेटत नव्हता विकत. बा निष्काम सेवा बाबांची, फुलं विकत भेटत नव्हते, म्हणून आम्ही लोकांनी काय केलं, कास्तकार लोक जशी मिरची लावतात त्या खांद्यावर फुलाचे झाडं लावतात, आता फुलं नाही म्हणून त्यांच्या दुसऱ्याच्या अनेकांच्या वावरातून आणले आणि तो हार तयार केला. हार तयार केला, बाबांना विचारला,
बोलला का? तू कुठे आहेस?
बाबा म्हणला आम्हाला स्वागतचा कार्यक्रम करायचा आहे पुष्पहाराचा.
जिथं आपला सान सर्व्हिस नाही का स्टेज, तिथे ये जागा आहे.
ठीक आहे म्हटला, त्या शब्दाला ठीक आहे म्हटला.
ह्या जो सा सान सर्व्हिसवाल्याचे नाही का ठेवलेले आहे मशीना
मग आम्ही पुन्हा मला विचारला, सेवक म्हणले हार विकत आणला आहे का?
मशीना मशीना तिथं ये.
नाही बाबा म्हणलं, घरी बनवला.
हो जागा आहे, ये.
फुलं विकत आणले का? नाही बाबा म्हणलं, हे आमच्या गावले बगीच्यामध्ये लावतात म्हणलं, झाला काही दोन चार त्याचे फुलं आणले आणि हार तयार केला.
मशीना जेव रे तू. सान सर्व्हिसवाल्याच्या मशीना रे.
तेव्हा बाबांनी सांगितलं नाही म्हणे, माझी निष्काम सेवा आहे म्हणे, एक काम कर म्हणे, हा हार बाबा हनुमानजीच्या फोटोला चढवून दे म्हणे. त्यावेळेस तो हार बाबा हनुमानजीच्या फोटोला चढवा लागला, पण बाबा जुमदेवजीने नाही घेतला. बा हे निष्काम सेवा. मग चर्चा बैठक झाली, जेवण खावणं झाले. दुसऱ्या दिवशी आईनं आलू पोहा वगैरे बनवला, स्वयंपाक दोन तीन शौकीनी घेतल्या आणि सात मध्ये स्वयंपाक बनवला, म्हणजे दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम आले. आणि तोही म्हणला आम्ही साखर घेतली बुवा, मला काही गोड पदार्थ नाही म्हणे, चटणी भाकर आज पुरणपोळी आहे म्हणे, बा हा शब्द दिला. मग तो साधा वरण भात पोळी भाजी काय भेजल्याची चटणी सुद्धा बाबांनी बनवायला लावली, आईनंच बनवली. आणि सगळ्या त्या पा नागपूरचे दहा पंधरा लोक होते आणि आम्ही चार पाच लोक इकडचे होतो, बाकी गेले होते. मग मग आम्हाला बाबांना जायचा होता कोठा परसोडी, जवाहरनगर परसोडी. नदीला पाणी होता त्याला छातीवर, पण डोंगा चालू होता. म्हणून मी काय केला, पंधरा रुपयामध्ये त्यावेळेस डोंगा ठरवला. दहा वीस लोक जाण्याकरता पंधरा रुपयामध्ये ठरवला.
लाला ये रे ए लाला.
आणि खाचर जो होता आमचा पेवट्याशिवाय मार्ग नव्हता. नदी नदी जात आणि पेवट्याकडून लोहाऱ्यावर यायचा. आम्ही गेलो सरळ बाबाला घेऊन लोहाऱ्यामध्ये गेलो आणि एक तिथं सीताफळाचे दोन झाडं होते. तिथं खासायला टाइम लागत होता म्हणून मी टावेल घेतला, तिथं हातरला. बाबा म्हणलं तुम्ही इथं बसा. बाबा बसले. दुसऱ्या सेवकाचा टावेल घेतला, तो हातरला. आईला म्हणलं आई तुम्ही इथं बसा. तर खाचार येतपर्यंत बसले. बाबा म्हणते मला म्हणाले बसले, सेवक डोंगा केवढ्यामध्ये केला? बाबा म्हणलं पंधरा रुपयात केलो. काढले खिशातून पंधरा रुपये. बाबा म्हणलं नाही, माझ्या एकट्याचं नाही, आम्ही चारही सेवकांचं आहे. नाही नाही म्हणे, माझी निष्काम सेवा आहे म्हणे, फक्त येतो तुमच्या तर थोडा जेवण करतो म्हणे बाबा जुमदेवजी. पहा उराडे सेवक होते आपले लक्ष्मणा उराडे. ढोमणे साहेब म्हणतात नाही बाबा देऊन राहिले पैसे घ्या आणि डोंगराला देऊन दिला. तेव्हा ते पैसे घेतले बाबा जवळून आणि डोंग्यावाल्याला दिले. पण बाबांनी आम्हाला खर्चात पाडला नाही. मग तेथून आम्ही गेलो कुठं? परसोडी वंजारी साहेबाच्या इथं. पण त्यावेळेस वंजारी साहेब हजर नव्हते, ते बाहेर गेले होते. मग तेथून शनी आम्ही गेलो पेट्रोल पंप साठवणे बाई पेट्रोल पंपला. त्याच्या घरचे जे पती होते ते ड्युटीवर होते, पण त्या बाईना दरी वगैरे हातरून शानी सोय केली. पहा तुम्हाला सांगतो, सोय केली. बाबाही बसले, सेवक लोक बसले, चर्चा चालल्या. त्या बाईना हॉटेलचा चहा बोलावला. कुठचा चहा बोलावला? हॉटेलचा. तेव्हा बाबांनी विचारलं, बाई म्हणजे चहा कुठला होय? बाबा म्हणजे हॉटेलचा. काऊन घरी चहा पत्ती न साखर नव्हती का? म्हणते होती बाबा, पण मुलीची डिलिव्हरी झाल्यामुळे मी हॉटेलचा बोलावला. ती एका ठिकाणी होती म्हणे हल्ला का फरक पडत होता म्हणे. आणि तो हॉटेलवाला दारू पिते आणि तो आपल्याला चहा देते, तर हा बरोबर आहे का म्हणे. हा शब्द बाबांनी कुठे दिला? पेट्रोल पंपमध्ये. मग तिथं चर्चा झाल्या आणि त्या चर्चा झाल्याच्या नंतर अजून आम्ही कुठं आलो? परसोडीला. तिथं मार्गदर्शन झाले. रात्री मुक्कामी दौरा. दुसऱ्या दिवशी शिवाजी चांबाट, खिडकीवाले सार्वेजी, हिवऱ्याचे सेवक, चिखलाबोडीचे सेवक, ज्ञानवान सेवक असे आम्ही बसलो. जेवण खाऊन झाला, बाबा आराम करत होते. आता चामाजीने दौरे तेथून घेतला येईना, दहेगावचे होते. मला म्हणते चामाजी का म्हणते शंकरराव तुला दौऱ्यावर या लागल. येईन जी म्हटलं. नाही म्हणते तू बाबाला शब्द दे. का म्हणते बाबाला शब्द दे. अजी नाही म्हणला, बाबा तर आराम करून राहिले. नाही म्हणते तू शब्द दे म्हणते. असे ते म्हणाले बसले दोन चार. मी उठून उभा झालो. बाबा म्हणला का शोक म्हणते? बाबा म्हणलं ढोलमध्ये दौऱ्यावर येईन. शब्द नको देऊ म्हणते. पा शब्द दिला तर जायला लागला असता, पण शब्द देऊ नको, जमला तर जरुरी आहे. हे शब्द कोणी दिले? बाबांनी दिले. मग मग मी ढोलमाच्या दौऱ्यावर गेलो. आता मला असं वाटलं का ढोलमाच्या दौरा झाला म्हणजे आपल्याला सुट्टी भेटते, कारण का शब्द होता ढोलमाऱ्याचा. ढोलमाच्या दौऱ्यावर गेल्याच्या नंतर मुक्कामी दौरा झाला आणि दुसऱ्या दिवशी बाबा म्हणला आता मी गावाकडे चालतो. ठीक आहे म्हणजे आज दौरा कुठचा आहे? म्हणलं दहेगाव, उद्या चिखलाबोडी, परवा हिवरा, हिवऱ्यातून तुझ्या म्हणजे आपल्या राजुल्याला, मी जातो म्हणजे आपल्या नागपूरले. ते तिन्ही दौरे घ्यायला लागले. म्हणून आपले वडील का सांगाल तेवढे आपले गुरु सांगत होते. गुरु आणि भगवान आहे आणि त्या शब्दाचे पालन आपण करायला पाहिजे. म्हणून चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहे. बाबांनी एक म्हटलं आहे, पुराणे सेवक जे मार्गदर्शन घ्यायला हे दुःख घेऊन जाईल माझ्यापर्यंत, मी ना त्याला मार्गदर्शन करायचा. मी इथं मार्गदर्शन राजूलाच करो. बाबाला टिमकीमध्ये समजत होता. पा कुठं समजत होता? टिमकी. फोटोला गेलो, बाबा होते चांगले होते त्यावेळेस. बाबा नमस्कार म्हणला, कसंही झाला म्हणते. बाबा म्हणले यांना फोटो पाहिजे. ठीक आहे म्हणते, पण तू पुराणे सेवकाले मार्गदर्शन करून राहिलास म्हणते. बा हे शब्द कोण दिले? बाबांनी. हो बाबा म्हणला. नाही म्हणते, याचे दुःख आपण ऐकायचे नाही म्हणते सेवकांचे पुराण्या, आणि माझ्याकडे नाही पाठवायचा म्हणते. हे शब्द कोणाचे आहेत? बाबांचे आहेत. पहा तुम्हाला सांगतो, याने असं सांगायचं म्हणते, तुमच्या जो बाबा दिलाय तुम्ही घरी सांगा, तुम्ही घरी बाबाले सांगा, कापडाची ज्योत लावा, विनंती म्हणा आणि योग मागा, असं सांगायचं म्हणजे त्यांना म्हणते. पण याचे दुःख ऐकायचे नाही म्हणते, कारण साधे कार्य चांगले करतात म्हणे, त्याग चांगले करतात, न होणं चांगले करतात, आणि मग नियमाचे पालन करत नाही तर जुने दुःख निर्माण होतात म्हणे, असे बाबा सांगत होते. ठीक आहे बाबा म्हणलं, मी असाच म्हणेन.
घरी फोटो घेऊन आलो, एका सेवकाची त्यांच्या घरी नेऊन दिलो. घरी आलो तर आणखी दोन सेवक येऊन तयारच होते दुःख घेऊन. अजी आमच्या का दुःख असे आहे तर काही समजून नाही राहिला. अगं पण बाबाचा शब्द आहे ना, तर तुमच्या जो बाबा दिला आहे तुम्ही घरी अर्जी करा, विनंती करा, कापूर लावा, अगरबत्ती लावा. अजी आम्ही अडाणी आहोत, आम्हाला समजत नाही, तुम्हाला बाबाचा शब्द आहे, तुम्ही जरी मार्गदर्शन केले तर आमच्या दुःखाचे निवारण होते असे मनाचे सेवक. अजूनही माझे मार्गदर्शन चालू. म्हणजे बाबा शब्द तुटला का नाही? नाही म्हणलं तुटला ना. त्याच्या पाच सहा दिवसाने अजून मी फोटोला गेलो, अजून मला बाबाने विचारलं, सेवक म्हणजे तुझे मार्गदर्शन चालूच आहेत. हो बा म्हणलं, मी आत्म्यात पाहतो म्हणे. हा मी मार्गदर्शन कोणा केलं राजुल्यामध्ये, बाबाला ते ती टिमकीमध्ये माहीत पडत होता बाबांच्या निवासस्थान सांगा. तर बाबा म्हणला सेवक नाराज होतात मार्गदर्शन केले नाही का असे म्हणतात. बाबा म्हणला अजे आम्ही अडाणी आहोत, आम्हाला समजत नाही, तुम्हाला बाबाचा शब्द आहे, तुम्ही जरी मार्गदर्शन केले आमच्या दुःखाचे निवारण होते असे म्हणतात. बाबा म्हणलं, मला विचार आला म्हणला. तेव्हा बाबा हसले, हसले मग सांगितलं का ठीक आहे म्हणजे करत जा मार्गदर्शन. तेव्हा तो शब्द मोकळा झाला. म्हणून जे आपल्याला बाबाने चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहेत, याचे तंतोतंत पालन सेवकांनी मी करेन. एवढे बोलून आपले दोन शब्द पुरे करतो. नमस्कार.